जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाण ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकावर सरपंचकडून कोऱ्या धनादेशावर स्वाक्षरी करण्याकमी पंचायत समितीच्या आवारात मारहाण करणाऱ्या सरपंच यांना तत्काळ अटक करून कडक कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डीएनए एकशे छत्तीस नंदुरबार शाखेतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाण ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी अनिल वसावे यांना झालेल्या मारहाणीचा निषेध करणे व आरोपी व सहारोपींना योग्य शिक्षेची मागणी करण्यासाठी नंदुरबार जिल्हा परिषद प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन केले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाण ग्रामपंचायत येथील ग्रामपंचायत अधिकारी अनिल दमण्या वसावे यांना उमरागव्हाण ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी अक्कलकुवा पंचायत समिती आवारात आवारात कोऱ्या धनादेशावर स्वाक्षरी केली नाही म्हणून, तसेच ग्रामपंचायत अधिकाऱ्याची खोटी स्वाक्षरी करून पैसे काढण्याची तक्रार करू नये यासाठी जबर मारहाण केली, तसेच जीवे ठार मारण्याची धमकी दिली, कागदपत्रे फाडून टाकली आहेत. झालेल्या मारहाणीमध्ये ग्रामपंचायत अधिकारी अनिल वसावे यांना मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे. ही घटना निषेधार्ह असून त्या अनुषंगाने ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत उमरागव्हाण यांना मारहाण झाल्याने जिल्हाभरातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांमध्ये भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना ग्रामपंचायत स्तरावर काम करत असताना सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्राम पातळीवर नेमके कशा पद्धतीने काम करावे हा प्रश्न निर्माण होत असताना शासनाकडून यासंदर्भात कडक भूमिका घेणे आवश्यक वाटते. संबंधित मारहाण करणाऱ्या आरोपीस कठोर शिक्षा होणे व जरब असणे आवश्यक आहे. संबंधितास तात्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य कारवाई व्हावी अशी ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मिळणारी अपमानकारक आणि वेदनादायी वागणूक ही त्यांचे मनोधैर्य खच्चीकरण करून ग्रामीण विकासावर त्याचा परिणाम होणार आहे. याबाबत शासन स्तरावरून कडक कार्यवाही करावी व आरोपीस कठोरात कठोर शिक्षा करावी अशी आंदोलन ग्रामसेवक युनियनच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. या तक्रारी संदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तर तसेच धरणे आंदोलनास बसलेले ग्रामसेवक युनियनच्या पदाधिकारी यांची ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदय कुसुरकर यांनी भेट घेतली आहे. यावेळी ग्रामसेवक अनिल वसावे यांच्यासह ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दौलत कोकणी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी अनिल दमणे वसावे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत उमरागव्हाण येथे संवित आपलं जानेवारीमध्ये मा माझा आदेश झाला होता, तिथून तेव्हापासून मी तिथे कार्यरत आहे. माझे मला त्या पंचायतीला त्रास होत होता म्हणून मी वारंवार बीडीओंना भेटून, विस्ताराधिकाऱ्यांना भेटून, तसेच माझ्या संघटनेला सांगून बीडीओंच्या मार्फत मी सदर पंचायत अतिरिक्त कारभार काढून घेण्यासाठी मी वारंवार अर्ज देखील दिलेले, संघटनेशी बोलून बीडीओ साहेबांची पण चर्चा केली होती. तरी मागच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून मला खूप त्रास होता म्हणून मी पंचायत काढायला लावत होतो, परंतु भरपूर दिवस झाले फिरून फिरून काय थकलो तरी माझी पंचायत काढली गेली नाही. त्यानंतर मला मार्चमध्ये कोऱ्या चेकवरती माझे सह्या मागत होते. सह्याने सह्या मला रीतसर एम बी एस्टिमेट पासष्ट नंबर कामाचे फोटो द्या, मी तुम्हाला पैसे देतो म्हणून सांगितलं. त्यांना सह्या करण्यास नकार दिला. त्या दिवशी मला मुलगीला माझ्या घरी आलंय, तिथून मला बीडीओच्या येथे जायचं आहे म्हणून, भेटायला जायचं आहे म्हणून मला गाडीत उचलून टाकलं. त्यांच्या गाडीत घेऊन आले मला साकलिंबर येथे येऊन मला खाली उतरवलं आणि तिथे मला मारहाण झाली होती मार्चमध्ये. त्याच्यानंतर पुन्हा आधी आदर्शचं कामाचे पैसे काढायचे आहे म्हणून सरपंच यांनी माझ्या मला कोऱ्या चेकवरती सह्या मागितल्या होत्या, ते सह्या नाकारल्या. त्यानंतर मला सत्तावीस जूनला माझी ऑर्डर झाली, बदली झाली. त्याच्यानंतर बदली झाली बदली झालेली आहे म्हणून मी पासबुक अपडेट करण्यासाठी गुरुवारी गुरुवारी गेलो होतो. त्या दिवशी पासबुक पासबुक अपडेट केल्यानंतर मला सदर जो व्यवहार आहे तो व्यवहार दिसला. माझे चेकबुक आहे ते चेकबुक संपलेले असताना चेकबुक चेकबुकची मागणी मी केली होती. आम्ही सरपंचांना मी चेकबुकची मागणी केली होती, पण सदर चेकबुक आहे तो मी ताब्यात घेतला नव्हता आणि परस्पर मला तो व्यवहार दिसला म्हणून मी गुरुवारी विस्ताराधिकारी यांना भेटलो, त्यांना पासबुकची झेरॉक्स दिली. त्याच्यानंतर त्या दिवशी बीडीओ साहेब पिंपळखुंटे येथे व्हिजिटला होते, त्याच्यामुळे बीडीओ साहेबांची काही भेट झाली नाही. मग मी विस्ताराधिकाऱ्यांची विषय केला. मग त्याच्यानंतर त्या दिवशी गुरुवारी विषय केला आणि दुसऱ्या दिवशी मी परत ते लेखी तक्रार देण्यासाठी मी पंचायत समितीला आलो होतो. उघडल्यानंतर मला दारू पिलेले दिसले ते म्हटलं, दादासाहेब आज तुम्ही पिलेले आहे, म्हटलं आज राहू दे, आपण उद्या बोलू, असा बी आदेश झालेला आहे पंचायतीचा, दुसरे ग्रामसेवक येणार तुमच्या तुमच्या ग्रामपंचायतीला म्हटलं. मग असं सांगितलं आणि ते त्यांनी गाडी चालू केली, उद्या भेटू म्हणून मी गाडीकडे जात होतो, तेवढ्यात त्यांनी गाडी चालू केली आणि गाडी माझ्यावरती चढवण्याचा प्रयत्न केला होता. मी बाजूला सरकून गेलो. त्याच्यानंतर गाडी थांबवली त्यांनी. दोन व्यक्ती होते, ते सरपंच आणि त्यांच्या ड्रायव्हर असेल कोण एक सोबत आहे त्यांचं. त्यांनी खाली उतरून मला सरळ सरळ डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली आणि ते माझा अर्ज होतो ते ते पण त्यांनी फाडून टाकलं. ती मारहाण झाल्यानंतर मी लगेच तिथे पंचायत समितीचे सर्व कर्मचारी पण उपस्थित होते. आमचं भांडण चालू होतं, मारहाण करत होते ते बघत तिच्यापैकी कर्मचारी बरेचसे पंचायत समितीचे होते, ते आले, त्यांना बाजूला केलं.
मग मी सरळ सरळ पंच पोलीस स्टेशनला जाऊन मी गुन्हा दाखल केला.
आज महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस नंदुरबार शाखेच्या वतीनं अक्कलकुवा तालुक्यातील उमरागव्हाण ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी यांना मारहाणीच्या निषेधार्थ आज धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहे. तर सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद समोर जे आंदोलन आहे, या आंदोलनाचा उद्देश एकच की संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर ज्या सरपंचांनी नियमबाह्य कोऱ्या चेकवर सह्या घेऊन चुकीच्या पद्धतीने काम करून देखील त्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याला पंचायत समिती आवारात मारहाणी केली, हे योग्य नाही. तरी त्या सरपंचांवर जोपर्यंत कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं जिल्ह्याभर तीव्र आंदोलन करणार. आज या धरणे आंदोलनाच्या निमित्त मी असं सूचित करतो.